आता सॅन डियागोला पोहोचेपर्यंत आम्हाला संध्याकाळचे 7:30 झालेत. सकाळी 7:30ला आम्ही निघालेलो, ते फिरत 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 आता संध्याकाळच्या 7:30 वाजता आम्ही सॅन डियागोला पोहोचलो आहे. तर आतमध्ये जाऊन आम्ही चेक इन करतो या हॉटेलमध्ये आणि मग आज इथे राहून उद्या सकाळी आम्ही सफारी करायला निघणार आहोत.
मंडळी, तुम्ही सॅन डियागोचा पहिला भाग जर पाहिला नसेल तर या व्हिडिओनंतर तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अमेरिकेतल्या अशा नवनवीन गोष्टी आणि नवनवीन ठिकाणं मी तुम्हाला या व्हिडिओजमधून दाखवत असते. आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील.
तर मंडळी, आज आहे आपला san diego या ट्रिपचा डे 2 आणि आता आम्ही आता वाजलेत सकाळचे 9 आणि तिकडे जे सफारी पार्क आहे ते 9 वाजता उघडतं. तर आता 5च मिनिटात आम्ही तिथे पोहोचतोय आणि आजचं वातावरण पण आत्ता तरी छान असं सनी आहे, त्याच्यामुळे पावसाची चिन्ह आता तरी दिसत नाहीयेत. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय आपला.
सॅन डियागोमध्ये San Diego zoo safari park आणि san diego झू असे दोन वेगवेगळे भाग आहेत आणि दोन्ही एकदम विरुद्ध दिशेला आहेत. त्यामुळे सगळ्यात आधी आम्ही झू सफारी पार्कला गेलो, कारण असं तर प्राणी संग्रहालय आम्ही आपल्या मुंबईतल्या राणीच्या बागेत तर पाहिलंच होतं, पण सफारी मात्र कधीच केलेली नव्हती. म्हणून तो एक वेगळा एक्सपिरियन्स घेण्यासाठी आज आम्ही इथे आलोय. गाडी पार्किंगला लावली, पार्किंगचे साधारण $20 चार्जेस होते आणि मग पोहोचलो मस्त अशा झू सफारी पार्कला.
तर फायनली आम्ही सफारीपर्यंत पोहोचलेलो आहोत. चला लवकर आतमध्ये जाऊया आणि बघूया आज इथे आपल्याला कोणकोणते प्राणी बघायला मिळणार आहेत. <laughs>
एंट्रन्सलाच सगळीकडे प्राण्यांची छान छान चित्र लावलेली होती. आम्ही ऑनलाईन तिकीट काढलं होतं, त्यामुळे डायरेक्ट आम्ही आत गेलो. त्यांच्या साईटवर वेगवेगळे टूर्सचे पॅकेजेस असतात, ते आपण चेक करून आपल्याला जे योग्य वाटतात त्याप्रमाणे आपण तिकीट काढू शकतो. खूप वेगवेगळे पॅकेजेस आहेत. वर्षभराचे ॲन्युअल पॅकेजसुद्धा मी इथे पाहिले. आम्ही एक कॉमन डेचा पास घेतला होता, त्यात दोन्ही ठिकाणं कव्हर झाली होती. खरं तर एका दिवसात एक पार्कसुद्धा फिरून होत नाही, इतकं हे मोठं आहे आणि तसं त्यांनी मेन्शनसुद्धा केलेलं आहे. संपूर्ण व्यवस्थित आणि सगळे प्राणी फिरायला किमान 2 तरी दिवस हवेत.
हो, समोर आता बघाल तुम्ही, हाय ग कसलं भारी. हो माय गॉड,
Yeah, just keep right on going and cross the
गेला त्या साईडला.
या सिंहाने तर ना सगळ्यांना खूप एंटरटेन केलं. मस्तपैकी सगळीकडे फिरत होता आणि आपल्या जवळ येऊन सुद्धा तो बसत होता, सगळ्यांकडे बघत होता. खरंच खूप छान वाटत होतं. हे जे सिंह आहेत हे आफ्रिकन सिंह आहेत. आफ्रिकेत प्राण्यांची सफारी सर्वात जास्त फेमस आहे आणि या सफारीमध्ये आपल्याला या आफ्रिकेतल्या सफारीचा आनंद घेता येतो.
आला मग लगेच. माणसांना बघून असं त्याला बरं वाटत असेल.
शेकोट पण आला होता बघा.
आता आम्ही इथे आफ्रिका ट्रॅमसाठी जात आहोत. तिथून त्या ट्रॅमने आम्ही त्या सफारीच्या इथपर्यंत जाणार आहोत.
सफारीसाठी जेवढं सकाळी जाता येईल तेवढं सकाळी पोहोचायचं, कारण सकाळी प्राणी देखील एकदम फ्रेश असतात आणि बघायला सुद्धा छान वाटतं. ट्रॅमसाठी हळूहळू गर्दी वाढायला लागली. अशा या ट्रॅममध्ये बसून आपल्याला ते प्राण्यांपर्यंत घेऊन जातात. या ट्रॅमसाठी सुद्धा वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जर स्पेशल ट्रॅम करायची असेल किंवा मोठा ग्रुप किंवा फॅमिलीसाठी वगैरे ट्रॅम करायची असेल तरीही बरेच ऑप्शन्स आहेत. त्यानुसार पॅकेजेससुद्धा वेगवेगळे आहेत. एक प्रकारचं मेंटेन केलेलं जंगल असतं तसा फील मला इथे आल्यावर यायला लागला. दूरपर्यंत पसरलेली छान हिरवळ, झाडं आणि त्यात फिरताना बरेच वेगवेगळे प्राणी आज आपल्याला बघायला मिळणार आहेत. सफारी करायची इच्छा ही ज्या एका प्राण्यासाठी होती तो म्हणजे girraf. किरणची खूप इच्छा होती की यावर्षी तरी इथल्या जिराफाला पाहता यावं आणि बघता बघता आम्ही या जिराफांच्या समोर होतो. जगातील सर्वात उंच प्राणी म्हणजे girraf. हे girraf खरं तर आफ्रिका खंडामध्ये खूप आढळतात, पण या पार्कमध्ये सुद्धा भरपूर girraf आम्हाला पाहायला मिळाले.
They see the lions coming, giraffes are going to start running away really fast.
हो, मस्त यार.
And
इथे हे काळवीट होते आणि त्या तिकडे दूरवर गाई म्हशी बसलेल्या होत्या. आणखी पुढे ट्रॅमने झेब्राजवळ आम्ही पोहोचलो आणि आजूबाजूला बरेच वेगवेगळे प्राणी कळपाने बसलेले दिसले. हे सगळं बघून मला एक बरं वाटत होतं की निदान हे प्राणी मोकळ्या हवेशीर आहेत, कुठेतरी बंदिस्त पिंजऱ्यात किंवा खोलीत नाहीयेत. त्यांच्यासाठी पाण्याची सोय म्हणून अशी छोटी तळी होती, राहण्यासाठी त्यांची त्यांची अशी घरं होती. खरं तर हे सगळं मेंटेन करणं हा देखील एक मोठा टास्क आहे, त्यामुळे निदान आपल्याला हे प्राणी बघायला तरी मिळत आहेत. आपण सुद्धा आपल्या मुलांना घेऊन नक्की अशा सफारी किंवा प्राणी संग्रहालयाला भेट दिली पाहिजे. खूप काही डोनेशन तर आपण नाही देऊ शकत, पण तिकिटाच्या स्वरूपात तरी कधीतरी भेट देऊन अप्रत्यक्षपणे हातभार नक्कीच लावायला हवा.
ट्रॅमच्या या सफारीनंतर आम्ही पुन्हा पुढे जाण्यासाठी मॅप बघायला लागलो.
आता सफारी आमची संपलेली आहे आणि भरपूर girraf वगैरे ते आम्हाला बघायला मिळाले. खूप मस्त वाटलं. एलिफंटचं कुठे? हो, आता इथे बाकीच्या ज्या स्पॉटला आपल्याला जे जायचं आहे ते आपल्याला चालत चालत ट्रेल करतच जायचं आहे.
लहान मुलांचे स्ट्रोलर्स पार्क करण्यासाठी इथेही अशी जागा देखील होती. आणखी एक वरती फ्लोअर चढून जाण्यासाठी लिफ्टसुद्धा इथे आहेत. हा इथे जो पिवळा फुगा दिसतोय ना, ही बलून सफारी आहे. बलूनमध्ये बसून वरतून बर्ड I view आपण या झूचा पाहू शकतो. त्याचे वेगळे तिकीट्स असतात.
Hello hello.
कोणता बघा बघ, ग्रेट ब्लू टर्को.
यानंतर आम्ही गेलो ते butterfly jungle बघायला. इथे आपल्याला वेगवेगळ्या रंगातले भरपूर फुलपाखरं बघायला मिळणार आहेत. आत जाण्यासाठी आधी इन्स्ट्रक्शन्स दिले जातात की फुलपाखरांना पकडू नये, चालताना आजूबाजूला लक्ष देणे, त्यांना इजा होईल असे काही करू नये. आत गेल्यावर ही अशी फुलं आपल्याला हातात धरण्यासाठी इथे ठेवलेली होती, म्हणजे एखादं फुलपाखरू यावर येऊन बसू शकतं.
<laughs> किती छान. <laughs>
दिसला का ते बघ तुला?
काय काय
ते तिकडे
अंगावर येतंय, आतमध्ये नाही जाणार ना किरण?
येईल तुझ्या हातात आतमध्ये काय.
नको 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 माझ्या हातात. मस्त आहे. आता बटरफ्लाय आम्ही बघून आलोय. एक्झिट करताना ते पूर्ण आपल्याला चेक करतात की आपल्या इथे कुठे बटरफ्लाय बसलं नाहीये ना, थोडंसं चेकिंग करतात आणि मग आपल्याला सोडतात.
फेस स्केचिंग, फेस पेंटिंग अशा ॲक्टिव्हिटीजसुद्धा इथे होत्या. आजूबाजूला भरपूर लहान मोठे स्टॉल्स होते. पार्क फिरता फिरता भूक लागली तर बरेच स्नॅक्स आणि लंचसाठीची दुकानांचे ऑप्शनसुद्धा होते. चालून चालून तर मी फार दमली आहे, तुम्ही मात्र थांबू नका हा, अजून बरंचसं पार्क आपल्याला फिरायचं आहे. आता जातोय वाघांची सफारी बघायला. इथली आणखी एक भन्नाट गोष्ट म्हणजे इथे लग्नसुद्धा लागतात. मागे आपण नाही का विमानाच्या संग्रहालयामध्ये लग्न लागतात हे पाहिलं होतं, तसंच फॉरेस्ट व्ह्यू हवा असेल तर इथे सुद्धा वेडिंग सेरेमनी होतात. येतो इथून चांगला.
In the garden, digging the weeds. Who could ask for more? Would you still need me? Would you still be me when I'm 64?
चला मंडळी, आता तुम्हाला थोडंसं ऑस्ट्रेलियामध्ये घेऊन जातो, म्हणजेच अहो कांगारू बघायला जायचंय आपण. चला. ऑस्ट्रेलिया खंडात आढळणारे कांगारू इथे गवतामध्ये बसलेले आपल्याला दिसतात. इथल्या गाईडसोबत कांगारूंना आपल्याला अगदी जवळून पाहता येतं, त्यांचं निरीक्षण देखील करता येतं. जसं आपण दिवसा हे प्राणी पाहतोय तसंच प्राण्यांचं नाईट लाईफ पाहण्यासाठी इथे कॅम्प्सची सुद्धा व्यवस्था आहे. वन्य प्राण्यांचे निरीक्षण, कॅम्पफायरभोवती फिरणं, संध्याकाळचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा नाश्ता, रात्रीचं जेवण हे सगळं या रोर अँड स्नोर या पॅकेजमध्ये आपल्याला अनुभवायला मिळतं. आता आम्ही हत्ती पाहायला चाललो आहोत. 2003मध्ये हे आफ्रिकन हत्ती इथे आणण्यात आलेत आणि त्यानंतर देखील बऱ्याच हत्तींनी इथे जन्मसुद्धा घेतलाय. या झू सफारीमध्ये प्राण्यांचं हॉस्पिटल देखील आहे. हत्ती तसे खूप लांब उभे होते, त्यामुळे आम्हाला व्यवस्थित ते पाहता येत नव्हते. त्याचा लांबून असा थोडासा व्हिडिओ मी घ्यायचा प्रयत्न केला आहे.
मंडळी, हे सफारी पार्क फिरल्यानंतर आम्ही गाडीने अर्धा तास लांब असलेल्या san diego झूला गेलो. त्याचा वेगळा व्हिडिओ मी टाकणार आहे. तिथे देखील बरेच वेगळे प्राणी आणि पक्षी आम्हाला पाहायला मिळाले. तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा.
तर आता आमचं हे San Diego zoo safari almost बघून झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटू अमेरिकेतल्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त रहा. Bye bye.
Hey.
Hi.